भिंगार येथील महेश नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळ निवडणुकीची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली असून त्यात एक हजार सातशे तीन सभासद मतदार मतदानासाठी पात्र ठरले आहेत. त्यानंतर विहित मुदतीत एक्केचाळीस सभासदांनी आपल्या शेअर्सची पूर्ण रक्कम भरल्याने त्यांचा अंतिम मतदार यादीत समावेश होणार आहे. तथापि सुमारे एकवीसशे सभासदांनी आपल्या शेअर्सची रक्कम पूर्ण न भरल्याने ते या निवडणुकीच्या मतदानापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे निवडणूक प्राधिकरणाने शेअर्सची रक्कम भरण्यासाठी मुदतवाढ द्यावी अशी मागणी सभासदांमधून होत आहे. तालुका कार्यक्षेत्र असलेल्या महेश नागरी पतसंस्थेची सन दोन हजार तेवीस चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या पंचवार्षिकसाठी संचालक मंडळ निवडणूक होत आहे. सतरा जागांसाठी निवडणूक होत असून त्या सर्वसाधारण मतदारसंघ बारा, महिला राखीव दोन, अनुसूचित जाती जमाती एक, इतर मागास प्रवर्ग एक आणि भटक्या विमुक्त जाती जमाती एक अशा जागांचा समावेश आहे. सदर निवडणुकीसाठी तालुका सहकारी निवडणूक अधिकारी तथा उपनिबंधक सहकारी संस्था शुभांगी गोंड यांनी दोन जानेवारी रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. सदर यादीवर हरकतीसाठी आठ जानेवारीपर्यंत मुदत होती. या मुदतीत केवळ एकच हरकत दाखल झाली असून ती सभासदांच्या शेअर्सच्या रकमेसंदर्भात आहे. प्राधिकरणाने प्रारूप यादी संदर्भात प्रसिद्ध केलेली जाहिरात ही अनेक सभासदांच्या वाचण्यात आली नाही, त्यामुळे त्यांना आपला शेअर्स पूर्ण भरता आले नाहीत. त्यामुळे मतदानापासून वंचित राहण्याची वेळ त्यांच्यावर आली असून शेअर्सची रक्कम पूर्ण करण्यासाठी सभासदांना मुदत वाढवून द्यावी अशी मागणी होत आहे. अंतिम मतदार यादी बारा जानेवारीला प्रसिद्ध होणार असून तत्पूर्वी याबाबत निर्णय अपेक्षित आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.